Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर शहरात घरफोडी व दुचाकी चोरी प्रकरण उघडकीस, दोन आरोपींना पोलिसांनी केले गजाआड, सोन्याचा मुद्देमाल व मोटरसायकल हस्तगत. चंद्रपूर शहर पोलिसांनी घरफोडी व मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे अवघ्या काही तासात उघडकीस आणले. पोलिसांच्या तपास कौशल्यामुळे आरोपींचा शोध लागताच त्यांना अटक करण्यात आली. चोरीस गेलेला लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. चंद्रपूर शहरातील प्रांतिक कॉलनी भिवापूर वार्ड येथील एका महिलेने पंधरा ऑगस्ट रोजी शहर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविली. त्या बाहेरगावी गेल्यानंतर त्यांच्या घराचे कुलूप तोडून घरफोडी करण्यात आली होती. तक्रारीनंतर पोलिसांनी तपास चक्रे फिरवत गुप्त माहितीच्या आधारे संशयित आरोपींना गजाआड केले. अटक आरोपींची नावे सुमित शांताराम अमराजवार वय अठ्ठावीस वर्ष, तन्वीर कदीर बेग वय तेवीस वर्ष, दोन्ही राहणार भंगाराम वार्ड चंद्रपूर. कसून चौकशी दरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून बत्तीस हजार बत्तीस पॉईंट सातशे तीस ग्रॅम सोन्याचे दागिने, किंमत अंदाजे दोन लाख एकसष्ट हजार सातशे साठ रुपये असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसेच नारायण चिलकेवार यांची एम एच चौतीस ए झेड वीस त्रेपन्न क्रमांकाची मोटरसायकल चोरी केल्याचीही आरोपींनी कबुली दिली असून तीही पोलिसांनी जप्त केली आहे. या यशस्वी कारवाईत पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सोनवणे, दत्तात्रय कोलटे यांच्यासह संपूर्ण पथकाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. चंद्रपूर शहर पोलिसांच्या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाची भावना असून पोलिसांनी दाखविलेली तत्परता कौतुकास्पद ठरत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर.